गुड इव्हिनिंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, हा जो काही नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे तर त्यातील जे काही अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत तर त्याबाबतचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आशाताई, त्यामुळे तुमच्यापर्यंत व्हिडिओची लिंक आली किंवा व्हिडिओ जर तुम्ही पाहिलात तर तुमच्या इतर आशा मैत्रिणींना देखील हा व्हिडिओ पाठवा आणि त्यांना देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा, कारण की प्रत्येक महिन्याचे अतिशय महत्त्वाचे जे काही मुद्दे असतात किंवा प्रश्नावली वगैरे असेल त्याची उत्तरे वगैरे तुम्हाला हवी असतील तर ते सर्व तुम्हाला या चॅनलवरती मिळून जातील. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. एच बी वाय सीमध्ये आशा किती भेटी देतात? तर अशा प्रकारचा जे काही मी तुम्हाला प्रश्न सांगत आहे तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला नोव्हेंबर च्या जी काही प्रश्नपत्रिका आहे तर त्यामध्ये असू श अतिशय महत्त्वाचे आहेत. तर बघा, पर्याय दिलेले आहेत दोन, पाच, सात, सहा. तर यापैकी योग्य पर्याय तुम्ही निवडायचा आहे. पूर्ण लसीकरण झाल्यावर आशाला किती मानधन मिळते? तर पर्याय क्रमांक एक शंभर, पन्नास, दोनशे, तीनशे. तर हे देखील तुम्ही मला कमेंट करून याची उत्तरे शेअर करायची आहेत. तर नवजात अर्भक मृत्यू किती दिवसाचा मानला जातो? एक वर्ष, अठ्ठावीस दिवस, दोन महिने आणि पाच वर्ष. पेंटा लसीमुळे किती आजारापासून संरक्षण मिळते? दोन, चार, पाच, तीन. R B S K team किती वर्षापर्यंत सेवा देतात? अठरा वर्ष, सहा वर्ष, दहा वर्ष आणि दहा वर्ष. तर अशा प्रकारचा योग्य पर्याय निवडायचे प्रश्न वगैरे असणार आहेत. त्यानंतर येतो तो दुसरा प्रश्न म्हणजे योग्य जोड्या जुळवा. तर इथं अ, ब, क, ड, ई अशा प्रकारचे जोड्या असणार आहेत व त्याची उत्तरे एक, दोन, तीन, चार, पाच. तर ही आपण या ठिकाणी मध्ये लिहायचे आहेत. तर बघा, निव्वळ स्तनपान, एच बी वाय सी भेट, एच बी एन सी भेट, सुकटी, दोन वर्षाचे बालक, पाच भेटी, सहा भेटी, पहिले सहा महिने, चाळीसपेक्षा कमी आणि कुपोषण. तर याचे देखील उत्तरं जर तुम्हाला येत असतील तर ते कमेंट करून नक्की पाठवा आणि याच्या उत्तरांचा व्हिडिओ यानंतर मी शेअर करणार आहे, परंतु तोपर्यंत तुम्ही कमेंटमध्ये याची उत्तरे पाठवायला विसरू नका. तर बघा, प्रश्न क्रमांक तीन, चुकी बरोबर ते लिहा. संपूर्ण लसीकरण दोन वर्षापर्यंत देतात. चीक दूध हे काढून टाकावे. तर हे चुकी बरोबर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. कुपोषण व जंतुसंसर्ग याचा संबंध असतो. ग्रामीण दहा बालकांमध्ये एका बालकास जंतुसंसर्ग आढळतो, हे देखील चुकी बरोबर ते तुम्ही सांगायचं आहे. रक्तक्षय भूक कमी लागण्याचे एक कारण असू शकते, चुकी बरोबर. तर अशा प्रकारे फक्त प्रश्न आहे, त्याची उत्तरे जर तुम्हाला हवी असतील तर तसं कमेंटमध्ये नक्की पाठवा आणि याची जर उत्तरे तुम्हाला येत असतील तर ते देखील कमेंट करा. धन्यवाद ताई.